शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा जर शेतकरी ओळखपत्र म्हणजे फार्मर ID साठी नोंदणी केली असेल आणि ही नोंदणी करत असताना तुमच्याकडून जर चुकीचा मोबाईल नंबर दिला गेला असेल किंवा या ठिकाणी ईमेल ID दिला गेली असेल तर आता तुम्हाला हा ईमेल ID किंवा मोबाईल नंबर जे आहे ते चेंज करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच तुम्ही या ठिकाणी लँड डिटेल देत असताना लँड डिटेलमध्ये जर तुम्ही एखाद्या शेतजमिनीची तुमची माहिती जी आहे ती त्या ठिकाणी ॲड करायची राहिली असेल, सपोज उदाहरणार्थ जर झालं तर तुमची जर एकपेक्षा जास्त गावामध्ये शेतजमीन असेल आणि जर तुम्ही एखादी जमीन या ठिकाणी ॲड करायची त्या ठिकाणी राहून गेलं असेल आणि तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला आता नवीन शेतजमीन किंवा नवीन शेत सर्वे नंबर तिथे ॲड करण्याची सुविधासुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर काही केसमध्ये जे आहे ते चुकीच्या शेतकऱ्याची जमीन आपल्या स्वतःच्या फार्मर IDमध्ये ॲड झालेली आहे, अशा परिस्थितीमध्ये ही जमीनसुद्धा तुम्हाला आता तिथून रिमूव्ह करता येणार आहे. तर अशा पद्धतीचे थोडक्यात farmer id करेक्शनसाठी जे काही पर्याय आहे ते उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. आता तुम्ही हे दुरुस्तीच्या माध्यमातून तुमचं farmer ID जे आहे ते दुरुस्त करून घेऊ शकता. तर हे कशा पद्धतीने दुरुस्त करायचं याबद्दलचीच माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात samarth onlnine. तुम्हाला तुमच्या फार्मर IDमध्ये करेक्शन करायचं असेल, तुमची लँड डिटेल या ठिकाणी ॲड करायची असेल किंवा चुकीच्या शेतकऱ्याची लँड डिटेल तुमच्या फार्मर IDमध्ये ॲड झाली असेल तर ती तुम्हाला रिमूव्ह करायची असेल किंवा मोबाईल नंबर चेंज करायचा असेल, ईमेल ID link करायची असेल तर एवढ्या प्रकारचे कामं आता तुम्हाला करेक्शनच्या माध्यमातून करता येणार आहे.
मित्रांनो, यूट्यूब चॅनल.
यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या तुमचं जे काही तलाठी आहेत यांच्याकडे तुम्हाला भेट द्यायची आहे. तलाठी स्तरावरती हे जे काही ऑप्शन आहे ते आता अवेलेबल करून देण्यात आलेले आहेत. तुमच्या केसमध्ये एखादा तुमची जर या ठिकाणी एकापेक्षा जास्त गावामध्ये शेतजमीन असेल आणि तुम्ही farmer ID तयार करत असताना जर तुम्ही एखाद्या शेतीची जमिनीची डिटेल तुमची राहिली असेल त्या ठिकाणी द्यायची तर ते तुम्हाला आता या ठिकाणी ॲड करता येणार आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या ज्या संबंधित शेत जमिनीचा जे काही सातबारा आहे ते सातबारा घेऊन तुम्हाला तलाठी यांच्याकडे जायचं आहे. त्यांना सांगायचं आहे की आमची या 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 जमिनीची जी काही डिटेल आहे ती ॲड करायची राहिलेली आहे, तर ते लँड डिटेल तुमची ॲड करून देतील. जर चुकीच्या शेतकऱ्याची तुमच्या फार्मर IDमध्ये लँड डिटेल ॲड झाली असेल तर अशा परिस्थितीमध्ये ते तुम्हाला रिमूव्हसुद्धा करता येईल. आधी सुरुवातीला नंबर दिला होता रजिस्ट्रेशन करताना त्यांच्याकडे नंबर अवेलेबल नसेल किंवा त्यांना मोबाईल नंबर चेंज करायचा असेल, ईमेल ID link करायची असेल तर ते ईमेल ID mobile नंबरसुद्धा चेंज करू शकता. तर हे सर्व जे आहे ते तलाठी यांच्या लॉगिनमधून हे जे आहे ते तलाठी यांना अधिकार देण्यात आलेले आहे. यांच्या लॉगिनच्या माध्यमातून तुम्हाला हे जे काही फार्मर IDमध्ये अपडेट असेल किंवा जे काही अपडेट असेल किंवा मग लँड डिटेल संदर्भात काही अपडेट करायचं असेल, लँड डिटेल ॲड करायची असेल, अशा पद्धतीची विविध कामं तुम्हाला तलाठी यांच्या माध्यमातून करता येणार आहे. तर CSCच्या माध्यमातून सध्या तरी असा कोणताही ऑप्शन या ठिकाणी उपलब्ध झालेला नाही आहे. फार्मर लॉगिनमध्ये सुद्धा अशा पद्धतीचा कुठलाही ऑप्शन उपलब्ध झालेला नाही आहे. जेव्हा CSCमध्ये किंवा फार्मर लॉगिनच्या माध्यमातून काही अपडेट येईल किंवा ऑप्शन येईल तर ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजणारच आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना मोबाईल नंबर किंवा लँड डिटेल ॲड करायची असेल किंवा एखादी चुकीची दुसऱ्या शेतकऱ्याची लँड डिटेल आपल्या याच्यामध्ये ॲड झाली असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्यांना जी काही डिटेल आहे ते रिमूव्ह करता येणार आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांनी अजूनही नोंदणीच केली नाही तर त्यांना नवीन नोंदणी करायची आणि ज्यांनी नोंदणी केली परंतु जे आहे ते अशा पद्धतीचा काही इश्यू झालेला आहे लँड डिटेलमध्ये किंवा मोबाईल नंबरमध्ये असेल, ईमेल IDमध्ये असेल तर त्यांना अशा पद्धतीने जे काही अपडेट आहे, करेक्शन आहे ते करता येणार आहे. अशा पद्धतीची मित्रांनो हे महत्त्वाचे अपडेट होती farmer ID संदर्भात. जे कोणी आपले ओळखीचे शेतकरी मित्र असतील ज्यांना नवीन शेतीची नवीन शेतजमिनीची माहिती ॲड करायची असेल किंवा मोबाईल नंबर लिंक करायचा असेल किंवा या ठिकाणी जर जे काही चुकीने जर एखाद्या शेतजमिनीची माहिती ॲड झाली असेल दुसऱ्या शेतकऱ्याची, तर ती माहिती त्यांना रिमूव्ह करायची असेल तर अशा शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.